नमस्कार मंडळी, Saiprabha या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मंडळी, भगवान शिवाच्या सर्व रुद्रावतारांपैकी भगवान हनुमानाची पूजा अत्यंत शुभ आणि सर्व संकटांपासून मुक्त करणारी मानली जाते. असे मानले जाते की हनुमानाची आई अंजनीने भगवान शंकराची तपस्या केली होती आणि त्यांना पुत्राच्या रूपात मागितले होते आणि नंतर श्री हनुमानजींचा जन्म झाला. कलियुगात श्री हनुमानजींची आराधना केल्याने सर्व दुःख दूर होऊन सुख प्राप्त होते. तर चला जाणून घेऊया मंगळवारी श्री हनुमानजींची कोणत्या पूजा केल्याने तुमची इच्छा लवकर पूर्ण होईल. तर मंडळी, सनातन परंपरेत मंगळवार हा हनुमंत उपासनेसाठी अत्यंत शुभ मानला जातो. मंगळवारी श्रद्धेने हनुमानाची पूजा केल्यास बजरंगबलीचा आशीर्वाद लवकर मिळतो असे मानले जाते. अशा स्थितीत मंगळवारी शरीर आणि मनाने शुद्ध आणि शुद्ध राहून नियमानुसार संकट निवारक हनुमानाची पूजा करण्याचे व्रत घ्या आणि संपूर्ण दिवस ब्रह्मचर्य व्रत पाळावे. मंगळवारच्या दिवशी हनुमंत साधकाने आपल्या मनात कोणत्याही प्रकारचे कामुक विचार आणू नयेत किंवा कोणत्याही प्रकारचा अभिमान बाळगू नये. भगवान शंकराचा अवतार मानले जाणारे हनुमानजी हे असे देवता आहेत जे श्रद्धेने आणि श्रद्धेने सुमिरन करून आपल्या साधकाच्या मदतीला धावतात. त्यामुळे हनुमानजींचा आशीर्वाद मिळविण्यासाठी हनुमत साधकाने रोज हनुमान चालिसा, सुंदरकांड, मारुती स्तोत्र इत्यादी स्तुती आपण जरूर करावी. ज्योतिषशास्त्रानुसार जर एखाद्या व्यक्तीच्या कुंडलीत शनिदेवाचा त्रास होत असेल किंवा शनीच्या ढय्याने किंवा साडेसातीने त्रास होत असेल तर त्याने हनुमंताची पूजा करावी. असे मानले जाते की मंगळवार आणि शनिवारी हनुमानाची पूजा केल्याने शनिदेवाचे अशुभ प्रभाव दूर होतात. मंगळवारी श्री हनुमानजींच्या पूजेमध्ये सिंदूर, चोळा, चमेलीचे तेल, लाल फुले, गोड पान म्हणजे मसाला पान आणि प्रसाद यासारख्या आवडत्या वस्तूंमध्ये बुंदी किंवा लाडू अर्पण करावेत आणि फुटाणे म्हणजे भाजलेले चणे आणि गूळ असे हे आपण अर्पण करावेत. असे मानले जाते की हा उपाय केल्याने हनुमानजींचा आशीर्वाद लवकरच साधकावर पडतो आणि त्याला सर्व प्रकारचे सुख प्राप्त होते. मंगळवारी हनुमानजींची वेगवेगळ्या रूपात पूजा केल्याने वेगवेगळे फल प्राप्त होते. ज्याप्रमाणे पंचमुखी हनुमानाच्या प्रतिमेची किंवा चित्राची पूजा केल्याने सर्व संकटे दूर होतात, त्याचप्रमाणे राम दरबाराच्या फोटोत बसलेल्या हनुमानाची पूजा केल्याने घरात प्रेम, सौहार्द आणि आनंद नांदतो. त्याचप्रमाणे ध्यानाच्या मुद्रेत बसलेल्या हनुमानजींची पूजा केल्याने आपले मानसिक स्वास्थ्य आपल्याला लाभते आणि आपले मानसिक स्वास्थ्य चांगले राहून आध्यात्मिक शांती आपल्याला मिळते. तर मंडळी, ही माहिती तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा आणि हा video जर तुम्हाला आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.